नाही, इथं कचरा टाकला.
थांबा ना जरा.
अरे माती
माती नाही आता, नाही भेटणार नाही मग ते.
हे पकड पटकन.
कटाराची या डाकू.
हा, दाखव दाखव. चला आता उभा राहा, उभा राहा, उभा रे.
खताडा नुसता खताडा काय आता ही दगड याच्याखाली असेल ना मोठी.
आहे.
घालो घालो मला.
तिचे ते पकड.
मग तिचे
नाही चिंबोरी.
आज पुन्हा एकदा आपण मासे पकडायला चाललोय आणि आप्पा आहे. आप्पा, तू मोटर घ्यायची त्याला काही टोपी घेतलीस? डोळे बघा कसे झालेत, झोपेतून उठून सकाळी सकाळी चाललोय. आपल्याला मोटर लावायची आहे, पाणी आटवायचं आहे आणि मग मासे पकडायचे आहेत. चला बघूया आज आपल्याला किती मासे भेटत आहेत.
अरे ते मोठी बालदी
मग ती बालदी घे चल.
ते तिथं ठेवून द्या मग.
ओ द्या ती मोठी बादली.
पप्पू ते
मृणाले, ही बघ ओलाव चालले.
आली का मम्मी? बाबा 11 लागले या टाकून दिला असं तर. चल तिकडून आहे.
काय पाय
अरे ये ना, मम्मीच पण येणार आहे.
नाही. ओय, ओय, ओय. चला, मी बादली घेतली, भाऊनी मोटर घेतली, आप्पानी पाईप फुटबॉल.
हे इथं हे आहे का?
काय तारा?
तारा इथं
रेती कोणी वाढले ह्याच्यात? नाही ना, इथं नाही ना.
नाही, असतील पण कमी असतील.
हे बघा, हा आपला धरण. आपण इथे वल्गणीचे मासे पकडलेले.
त्यातले मासे नाही. बारीक पाईप तिकडे टाकू.
इथे हा भराव तर जास्त वाढतच चाललाय रे.
तिकडे तिकडे
पाण्यात दिसायला लागेल.
झालं ना.
धर, एवढं पाणी एक तासात आटेल का? हा, मग देशील ओढीत मला पायपासोबतच. एक तास लागेल पाणी आटायला.
कर ना बॅग तिथे बटन आहे ना.
एक तास लागेल आपल्याला पाणी आटायला. बघूया आटल्यानंतर आपल्याला समजेल किती मासे भेटत आहेत. नाश्ता करतच इथं आलायस काय सुमित? बघा जवळ आहे वैल आमचा, एकदमच जवळ. सुमित नाश्ता करत आलाय वैलावर. सकाळी सकाळी उठलोय. डोळे बघ माझं कसं अजून सुजलेलं तिथं.
माझं बरोबर आहे.
गार एकदम गारे गार गारे गार. बो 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 बो.
फायबरचा पीस असेल तर टाका आणतो. फायबरचा पीस आणला इथं टाकला असता हे बोला.
लई थंड आहे.
हा, हे इथं, हे बघ इथं.
मोठा आहे. लई थंडा पाणी र, पाय गारठून राहिलं.
नाही.
नाही झालेलं नाही,
नाही.
नाही झाली, झाली नाही रे. आवाज में दम है.
हा झाली. पकड पकड पकड. हो.
इकडं बघ जा,
गेला बाबू गेला मध्ये.
हो.
बघाल की. चला मोटर लावली आपण. एक तास लागेल आता पाणी आटायला. पाणी अय दगडी घालू नका,
मोठं पातीच निघतील तिथून.
पाती निघतील ते पलतील लगे पाईपातून. अशा आप्पाची ऑर्डर आहे. चला मोटर लावले, एक तास लागेल अजून आपल्याला. एक तासात आपल्याला यायचंय परत मासे पकडायला. बघूया किती भेटतायत. गेल्या वर्षी भरपूर भेटले होते, यावेळेस माहीत नाही. चला चाललोय आपण आता. शॉर्टकट मारलाय अडचणीतून, गवता गवतातून.
वाव पण धरली आम्ही.
हो.
मग
खरं का काय? आई आई आई.
चिच्या मले मुरो मले आहे ना.
पाथरू.
मले ह्यो बघा.
मला पण होता.
हो रे.
किती चिंबोरी भाजीचं ए होते का निघलाय?
कुठं आहे का याच्यात?
होते हात मग.
ही बघ चिंबोरी.
शोधून बघितला मी, त्याच्यात निघा नाही ना तो. अरे हो, आहे आहे, हे बघ.
मग आहे ना बारीक बारीकच आहेत, काय मोठी नाही. जरा आतमध्ये असली तर मोठी.
घ्या.
टाका ना बादली. कुठे गेला? मोठा होता ना. धरला हातातच आहे.
हो, तुम्हाला आहे का? काढा बरं.
येऊ काय?
हा, खरा भेटला.
घराने.
येतात का?
मग
होय, पला बाजूला जाल वावत वावत जाशील शमडे. ऋषी, तू कुठे आली? कुठे काय करायला? खेळायला? फिश पकडायला आली.
मला तर आले आली मग.
मला तर आला का मल्या तर आला?
मम्मी मम्मी, तिकडे युवाकडे बघ ना.
ही ऑटो या, ऑटो या.
पुरा थांबा. चालू ना.
त्यावरती.
तेव्हा तिथे काहीतरी आहे अप्पा, अप्पा पायाजवळ.
हो ना.
दोन आहेत काय? दोन आहेत.
दोन्ही.
चापरे आहेत तुम्ही एक नंबर.
हे ते निघला ऑटो. ए मोठे.
थांबा, मारू नका ना.
पाणी आटल तेव्हा ना. त्या उपसा ना.
बेडकी बघा आल्या.
बस इथं बस.
याने तिला चिंबोरी पकडता येते.
दे दे तुला काढू दे.
काठी थांब, चिंबोरी इथं.
त्यातच बघा ना किती भेटलं ते. ए वांशे बघ, पिसू पिसू पकड.
हो, हे घ्या.
हे धर.
हे बाबा.
अरे चिंबोरी चावेल.
ए
हा, कुत्ता आहे बस.
धर, मोरलाय तुला, मोरले पांगडा.
बाबूदार,
अच्छा आयो बाय जोरात.
तिच्या कवटी बाजूला काढली देवा, डायरेक्ट मारून टाकली तिला.
बाबूदार, हे बघ. हा, जा, ती जागे धर, जा, असं जा. फेकून नको द्याव, जा नेऊन टाक.
अरे याच्या बरंच मला येत. घ्या ना मग, पकडा ना. हे बघा.
काय पकडते तू?
हा, हे अशा हातात ना.
ही ही काय?
बाबा बाबा. ही करवाली.
हे धर, हे धर लवकर, हे बघ पळाली.
धर ना स्टाईल मध्ये.
जाऊया बघ. टाक टाक ते.
त्यांना कांगेरी,
या पण इथं काहीतरी आहे.
त्यांना कांगेरी दिलं लगेच मग.
ठीक आहे.
माळून द्या, माळून द्या.
मोलून द्या तुला, मोलून. भेटलं का मॅडमला?
याच्यात येतं लपलत ते. हे लपलत बघ कसं. लपलं दाखव. इथं बघा ना पाल्यात.
एवढं पाणी राहिलंय अजून.
जमीन आहे बाबू, जमीन आहे इकडे.
वाव, हे बघ किती मोठा मला पिशवी, पिशवी बघ. वाव, हे बघ, वाव, पकड पकड ना.
तू मला बघ.
पकड, टाक गमेल्यात. हा, तू पण किती हिमतीचा आहे मला.
राहुल मासे
हात तर त्याचा आकडा वा.
जाऊन ते तिकडे का आला आकडून ते परत खाली येतात.
ते त्या हातात एका चिंबोरी जाऊन राहायची.
पकडला का नाही? वाव, का घालवली वाव.
रानू, त्याचा हात आकडावा.
पूनम.
टाक लवकर गमेला. तेव्हा इथे पाठीमागं. खतरनाक आहे.
गब्बाल्याने अंगावर फेकलं माझे.
ए, थांब ना, युवा लावू दे.
डाकू आहे, डाकू. पकड रा, पकड. दोन्ही हातात पकड, दोन्ही हातात पकड, लवकर घालवशील.
धर.
जाऊ मग. हा भाग.
वा, धरला.
हे इकडे इकडे दाखव.
हे कारण ना मासे गेले.
हे बघा, मासे उडायला लागले आता. गेल्या वर्षी जास्त होतं पण भाऊ ना.
काय तू दगड?
असतील ना पाती.
मध्ये.
तिकडे बघ.
ए आखप टिपा, आख टिपा. चिंबोरी हात करू.
हा रे, गिरी दोन.
ती बादली चावला चावला चावला.
ठीक आहे.
इथे मोठा मासा आहे मावशी.
हा थांब जर, थांब जर, थांब.
दाखव, तो आता पळेल.
हॅलो हॅलो हॅलो, तिथून येतो आम्ही. हॅलो, हे बघ चिच्या.
नको ना, थांब ना, थांब ना. चिंबोरी आहे ना तिथे.
ही घे, घे, बादली घे, बादली घे.
बोला चिच्या.
थांब आता ही दगड.
इमा.
ओ, याच्याखाली असेल ना मोठी.
आहे. अरे अरे, घालूशील, घालूशील.
ही आहे, ही.
घालव घालव मला. चिचे ते बघ.
मग तिचे
नाही, चिंबोरी. काय घालव ना.
नाही घालवलं.
भेटेल भेटेल. अरे इकडं गेला.
बाबू कोण?
हे काकू.
हो हो, मिळेल तो. सगळं मिळेल. पकडीत नाही ना, काय नाही तू. हे बघ. या चावला.
ये पा. दिला हेल पडून.
धरेल तरी तो.
चलते ना.
विवांशला हिंमत आले पण ना.
ती सोय का नाही काय रे बाई?
ये बघ, वाव, बघा कुठे आले, बघा कशी बघ.
जरा उठ ना.
अरे बाबा बाबा.
हो, तब्येत नाही बरोबर. आला बरोबर तुला.
वन पकड हे बघ.
नाही येऊ दे पाण्यात त्याला.
गेली पण पाण्यात. धर धर इकडं हे कर जा. धरता नाही तुला चिंबुरीच.
अरे मग त्या पाणी जाऊ दे ना.
अरे
मासे आत्ता भेटायला सुरुवात झाली.
खताराच आहे. बाबा बाबा बाबा, किती आता ते हे बघा, हे बघा ना.
मच्छर झाली घ्या ना, मच्छर झाली.
मच्छी राहिला ना.
टाकू घ्यायच्यात.
टाका मच्छी झाली ना.
बाय वाकून
वाटुले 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 एक वाटुले.
जर टाक आता मी माती नाही आता नाही बस बस बस, भेटणार नाही मग ते.
याच्यात उठा, याच्यात उठा.
हे पकड पटकन.
हा या. हे बघा ना, असा टाका ना.
माझ्या पाणी काय फायदा?
नाही येत ना तसा.
काय
पाती एका भेटतात वाईट का?
बाकी नाही.
हे बघा,
इकडे आहे का? इकडे का? एक टोक घे फक्त.
मच्छरदाणी घ्या.
घे एक टोक घे बा. भाऊ घे.
द्वार आहे. दाराला मजा आली आता.
खाली बस, खाली बस, खाली बस, खाली बस.
खाली बाई बाई भाऊ आपा सांगितलं.
घ्या भाऊजी, घ्या भाऊजी, करेपासून घ्या तिकडे. घ्या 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 घ्या. तेच मध्ये घे, आलो आलो.
मला चप्पल पाहिजे.
हा बस, चल उचल उचल. उचला.
थांब ना.
अरे कचरा आणलास ना तिथे बघा.
ये ये इकडे इकडे.
कचरा नाही बाबा, कचरा येईल.
चालू धरा जरासा.
इकडे ना तू.
असा.
हा घाण इकडे फक्त या.
अग ग ग ग ग.
डाकू
दाखव.
हा दाखव, डाकू कसं डाकू पडलाय.
मासं फर हो
वा चला आता उभा राहा, उभा राहा, युवास उभा रे.
खताडा नुसता खताडा काय?
युवासने सोडला त्याला.
नुसता खतारा ना.
नाही बाकी
बाबा बाबा बादल्या भरल्या पाटील साहेब.
आलं ना आता. निघाल ते निघाल, नाही ते निघा बसले.
हा
परत मासे भेटला.
द्या त्यांनी बादली द्या तिकडे.
ए एकदम मध्ये जा ना.
बेडकी.
हो दावा इकडे मध्ये.
आलो आलो.
हा बघ पिशवी.
ए जा ना मधी तिथं धरा ना पटापट.
डायरेक्ट आतमध्ये या.
भाऊ
भाऊ पण
चला थांबा थांबा, ओढू नका.
कापू कापा चिंबोरी.
चला उचला. नुसता खतारा बारीक माशांचा
हा या जोरात झडकू नका फक्त, हे आहे ना कचरा उचलून जातो.
होय रानू चिंबोरीचं पिल्लू धर.
नाही आला, याच्यात पण आले बऱ्यापैकी.
ती बादली घे.
आहेत ना बारीक. पहिलं मोठं आलं, आता बारीक तर म्हणजे मस्त आहे.
हे कसं एकदा येतं कसं.
अरे फुटबॉल तर बाजूला काढून घे. होय.
चपली हो चपली ते.
नाही पाणी टाकू ना तू.
नुसता खतारा बेरक्यांचा,
हे हिला दाखवा दे.
ए कोणी मोडलेली?
नुसता खतारा बेरक्यांचा आहे.
मासे बघ याच्यात.
वा पकडा वा, पायाजवळ किती मासे आहेत.
बाबाने तिकडे चालत घेऊन.
हा मग जाईल ना.
नुसता खतारा आहे बघ.
तुला घेता येत नाही, उलटी घेशील तर कसं जमल मासं?
तुला नाही हा इथलं तर जिवंत राहील यावा फातरा.
हे बघा मासं किती तिथे.
बघा.
अरे ना दगडींच्याच मासे घुसतात ना, आहे बना.
बा एक मिनिट, डाकू बिकूच्या असतील का?
ते इमर्जन्सी मागवले.
वाव पण असं वाव.
हा चालू.
हे बघ, चल, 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 चल.
चिच्चा चिच्चा चिच्चा
धरा ना.
तुझे दाखवून बांग किती
नाही, किती धरू मी ते हातात.
इकडे द्या ना एक बादली, इकडे द्या साडू गमेला द्या, द्या टाका.
ठीक आहे.
थोडी हा प्रतिशा इकडून ये, तू इकडून ये, तुला तिकडे भिजवतं.
हे बघा बसलाय कसा.
हे बघ कापत पण जाम असतं. हे बघ असा धराचा ना लागायचं.
नाही लय चप्पल गेली.
हे बघ
ही बघ वाव, ही बघा वाव
चल रे,
कुठं घुसली बघ.
चालू कर रे.
बघ चिंबोरी चिंबोरी.
बोरी ना वाव इथे इथे वाव.
हे पाय.
ही बघा वाव.
ई शी.
शी काय शी तोंडात पण लागेल जरा.
या पाय तोंडात जायच्या पहिले.
गावठी दाखवायला बघ.
अरे बा, वरती पाठी मागा बघायला तिथं किती दोन तीन उद्या मारतो एवढं.
शंकू शंकू मागं
हे काय वाव वावकूल
बंद कर.
अरे तू गावठी दाखवायला बघ.
काय तुम्ही पण हे काय
त्याच दाखव.
धर.
पाठी म्हणून
चल मासे धरायला खायला कशी
हो ना.
टाक नाही तर.
ए सांगू इथे टाका. इथे बघा ना किती मासे आहेत.
काय
धरीतच नाही.
कुठं
हे चिंबूर चिंबूर बघा.
मग ये, तुझी मम्मी पण आली.
हे ते हे ते हे ते हे ते दोन वाल फिरले तिथं.
काय भेटतंय का नाही?
मामा ही बेडकी ना
मम्मी घाबरते तुझी.
आईला ही चिंबुरी इथे बिलगली माझी बघ मधीनच.
चिखला तर जास्त टाकू ते बादली इकडे द्या एकदम.
अगं बेडकी बसले.
हा, थांब येवाच लागेल बिगेल.
हा
हे बेडकी आहे.
याच्यानं बंद केलं.
हे बेडके, हे बेडके.
बेडकी.
सांडेल आपला या. अरे इथं जाम होतं लय. थांब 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 थांब.
ही मामा इथं वाव इथं.
हा इथं मार्ग इथं. आपा जरा बाहेर.
आज वापस यायचं आपल्याला.
ती वाटून मागे मोठा आहे.
तर ते.
वावटून मला जरा आवड नाही खायला.
अरे बाबा इकडे दैना निघले इकडे.
बाबा
आता भरलेली कापती.
नाही आता तिचे हे बघ अजून बरंच हे आतमध्ये.
नाही आतमध्ये आहे ते कापामध्ये.
इकडे बरंच हे अजून. हे बघ या बघ.
बाबा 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 बाबा, हे बाय
खदान आहे खदान.
चिंबोरी आहे.
तेव्हा इकडे इकडे बाहेर आलं.
मामा ते खोद ना तसं.
मी वावी धरतो इकडं.
हे बघ, हे बघ, इकडे आण, इकडे आण, आण.
हे घ्या व्यवस्थित तोंड पकडा.
हे बघ, हे बघ, हे बघ.
पडला ना तर माती पडला.
इकडे आण ना.
हा ह्यो पण घ्या एक.
बाबा बाबा बाबा.
केस भिजली माझी.
काय काय
आपल्याला हे आवडते जास्त.
उभी राहील ना इथं.
आपा पाणी आटवे तिकडे.
आप्पा गेली वा.
काहीतरी मामी काढला का?
वाव. बघ तिच्या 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 आला पकडा.
हा हे बाय बिलगला.
ही बाय ही वा.
घे.
ही बघ वाव निघली इथून. पळाली.
भेटलं गेल्या वर्षी सारखंच भेटलं. नाही गेल्या वर्षी जास्त होतं ना ग दोन बादली. हे बघा एवढे भेटले आपल्याला.
येतो का आपण?
नाही, हा, तसं तसं नाही तसं.
हा
दोन दोन र
हा, कर.
जास्ती काय नाही असेल तर सेवा नाही तर जाऊ दे होईल.
इथं कसली खाणे?
इथं मल्यांची खाण, कापरी कापरी.
काढा.
मलेना चिचे मलान चिचे बरंच आहे.
आता बिचारा उडा, आता कोणाही काय लागलेलं नाही. इथे हे मोटर ही
म्हणजे इकडे.
आणि तू पडेल पडेल उचल का?
स्टार्ट करायची इथून अशी
<laughs> नाचे चालू करायचे.
असा बसायचा, स्टार्ट करायचा. काट काट बस कसा आहेस टमाटर करू मामा
वरून टाका ना. एक एक तुकडा काढा.
हा, चालू करा.
खाली ना.
अरे सगळं केकचा तुकडा मामा त्याला
शिवान थांब जरा.
चालू करा.
काहीतरी होता असा
हा, करा तो.
जमतय जमतय.
हा, आली.
आपलं पाणी वाढत चाललंय.
त्या जिनावर आहेत ना.
हे बघा, या बादलीत एवढं आहेत.
नाही जमेला, ते खड्डा परत भरतो मग तो.
घ्या घ्या घ्या.
हे ते डायरेक्ट खूप मासं गेलं.
ये रे. ये थोबड बघा.
हा, काय नाही.
काय पण करल तो ये,
नाही.
बाबा ह्याच्या खाली
काय पण नाही कर ये मारलाय.
कापांच्या घ्या माहिती आहे का, काप सोडू नका ना तुम्ही.
फोडू नका, फोडून टाका त्याला.
काय भेटलाय हो?
बाबा बाबा, चिचे बघा ना किती आहेत.
हात घालू भाऊ बरंच आहे.
काढा पाय वरचा.
थांब, असते असते दगड लागा चिखल उडा.
तुम्ही जाऊ दे. थांबा.
ये.
बाबा बाबा, खतारा हे बघा.
भाऊ झाले तर जाहिराती.
हे बघा.
थोडं लांब पडला लांब.
ते बघा, याच्या खाली इथे दोन आहेत. 10-15 आहेत, घ्या.
आता खोलायला चालू करा, जाऊ दे.
थांबा. तिला पण खाली पाडतो आता बघ.
ए चिबुरी.
बघ या लवकर, काढाय होता वरचा.
अरे वावतो ये ना तो. अरे थांब ना. अरे वावतो का?
हे बघ, हे बघ, हे बघ, चिच्या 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 चिच्या.
अरे ते वावटोलच्या गरज नाही, आपण काय केलं?
उलटा नाही जमला म्हणून मी काय उतरलो.
माखवला मला.
हे घ्या.
तर मासे
हे बघा दोन आहेत.
आता बस झाले ना.
दरवाजा उसकाय का?
मासे एवढं धरले तेव्हा
हो.
चल दम संपला तुमचा, काय पण
नाही आता कुठं?
आता काय पोकल दम निघते. चला इथं घाला ना इथं.
अरे हो, या इथं.
बेरकी.
बेरकी निघली. बादली परल.
हा बादली नका पडू थांबा.
खूप मासे पकडले.
बाबा बाबा, आता कसं काय पाठीमागं कुठं?
इथं मध्ये घाला ना, पोकळ असेल त्याच्यात घाला ना. हा होतो बघा.
या.
शेतू उपलवला.
याई तो वैल मोठा करायला लावला. आहेत का पण?
हा, थांबा थांबा, म्हणजे काढतो थांबा.
ए वा वा वा.
धरा ना.
वाव नसेल.
ए आता लागल.
हा, पाय लागला.
वा वा.
साईडला पाय काढा, पाय काढा, पाय काढा.
बाबा ती पडली पण. ए वाव गेली माझ्या काटा मारला तिने.
हा.
होईल मोठा करायला लावला ते.
वाव.
ओय चावला.
काय?
फात्र्या सांगा तू माझ्याशी तर.
चल इकडे.
सायलो.
नवीन नवीन साडी घालून ये जरा मासं धरायला.
मग नवीनच साडी घातलीस ना तू? ये माखून तुझ्या आईची साडी.
वाव, ये मोठी भेटली.
अच्छा, चिंबुरी.
पाती पण भेटला, गेल्या वर्षी भेटला होता आपल्याला.
आहे का?
मरल इथे ते.
इथं
चला रे, आम्ही चाललो घरी.
अरे ते मासे मच्छी झाली इथे इसरला साखर जातो.
मच्छर झाली फाटले ना.
ते आखी नाही पडली, अर्धी एक कोपऱ्यात उचला अख्खा निघून.
चला आता मासे साफ करू. बरेच भेटले. आपा हे घेऊन जाऊ का? चलो, बरेच मासे भेटलेत आपल्याला. अक्का, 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 अक्का मागे लागला.
मी चिच्याचा मासा, ही मले, ही करवाली, ही डाकू, चिंबोऱ्या.
ना मी पाणी तर
हे नको ना.
थांबा जरा, थांबा. हा, याच्या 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 चिचे इकडे.
तर पाणी याच्यात टाक ना. होय, ते मासे याच्यात टाक. नो. अरे ही कोणी आणली पाहुणी घरी?
ए युवा साईड, युवा साईड.
बेडूक कोणी आणला घरी? युवा बाजू ना, हिच्यावर टाक, हिच्यावर.
कुठे बेडू?
चिचे चिचे इकडे का?
कुठे बेडू?
अरे बस झाला, बस बस बस.
प्रिशा इथे दे ना पाणी.
बेडू कुठे?
इथे देते का नाही तर मारी धरू जामीला. पाणी इथं घे ना, इथं, इथं धर, इथं धर. ना माझा बच्चा, ना माझ्या पिल्लू, दल दल दल.
वावटूला पण याच्यात टाकू का? हा काय?
इथं धर ना, आपले घाण आहे.
हा चिचे इकडे जा.
हे बघ चिंबोली, चिंबोली, धर.
ते चिंबोऱ्या पण याच्यात, चिंबोऱ्या इकडे जा.
धर चिंबोली, चिंबोली. आंघोळ घालायची. चला, अशा प्रकारे मासे पकडून झालेले आहेत. अरे
टाका वावी ना चिचे याच्यात.
आपल्याला हे आवडते. हे बघा, हे भेटला एवढा.
हे पाहिजे प्रतीक्षा बी आहेत पाहिजे त्यांच्या.
हे मले वेगळं केलं. हे डाकूचा मासा, करवालीचा मासा, तो
पण पाय पण टाकलं सगळे इकडे.
ते पालता नाही याच्यात, मग भेटतील सगळ्या.
छोटा मासा आणि वाव चिच्चे, आणि ह्या एकदम छोटा मासा.
तसंच कुचकरून कुचकरून झाले इथे. ह्याच्यात
वेगळं केलं सगळं.
काढले ना त्यांनी.
हा बादलीत पाणी.
काय झाला का?
हे तिकडे नेऊन देतो तिच्याजवळ, पण ती निवडेल पोरी. जा पोरी, जा घेऊन.
झालं पटापट.
हे छोटे मासे सगळे.
पाणी घेऊन येतो. हा.